मित्रांनो, मराठी बिग बॉस आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग मराठी बिग बॉसचे काही अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे संग्राम, अभिजित आणि पॅडीदादा आणि सूरज बसलेले असतात. तर अभिजित म्हणत असते, यावेळेस अरबाज जाऊ शकतो असं पॅडीला म्हणत असतो. तर संग्राम म्हणत असतो, मग निकी काय करेल? तर अभिजित म्हणत असतो, आता सध्या फक्त त्यांचं एका वेगळ्याच वळणावर गुलगुलू चालू आहे. त्या अरबाज मात्र तो त्याचं काम करत असतो, तो फक्त टास्क पुरताच येतो आणि तो त्याचा गुहेत जातो असं म्हणत असतो. एक उदाहरण देतो सिंहिणीचं आणि स्नेहाचं असं उदाहरण देत असतो. तर तो लगेच सर्व काही सांगू लागतो आणि म्हणत असतो की निकीचे सर्वांना फिरवत आहे असं अभिजित हा सर्वांना सांगत असतो. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्कीच. आणि या आठवड्यामध्ये घरी घरी कोण जाईल हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मते अरबाज जाईल की निक्की जाईल किंवा जान्हवी जाईल की सूरज जाईल हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त वोट कोणाला आहे, तुमचा सपोर्ट कोणाला आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला सर्वात जास्त गेम हा या घरामधील बिग बॉसच्या घरामधील सर्वात जास्त गेम कुणाचा आवडतो हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.